नाशिक लोकसभा मतदारसंघात युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी विरोधकांसमोर तगडे आव्हान उभं केलं असून या अनुषंगानं प्रभाग 8 मध्ये मनपा शिवसेना गटनेते विलास शिंदे यांनी गंगापूर गाव परिसरात भव्य प्रचार दौऱ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेविका राधा बेंडकुळे, नयना गांगुर्डे, विलास आहेर यांच्यासह दत्तू नाना पाटील, गोकुळ पाटील, मुरलीधर पाटील, सतीश घाईसास, उत्तम मंडलिक, रमेश देशमाने, कैलास जाधव, बबन पाटील, सुरेश उन्हाळे, मयूर नने, विक्रांत उन्हाले, भरत शेलके, अरुण मुगदळ, राहुल पवार, इक्बाल मनियार, शोएब सय्यद, चेतन सोनवणे, अंकुश खताळे, राहुल उन्हाळे, मनोज शिंपी, कुणाल खताळे, विजय देशमाने, किरण रामपूर, योगेश मोरे, योगेश गोलेसर, राकेश घोलप, विकी शिरसाट, संजय शिंदे, आप्पा निपुळगणे, छोटू पाटील, समीर मोगरे, भारत सातपुते आदी उपस्थित होते. गंगापूर गावाच्या क्रांती चौकापासून या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली. पेठ गल्ली, नुरानी चौक, शाळा क्रमांक 77 मार्गे होळी चौक, अहिल्यादेवी चौक, खाटीक गल्ली मार्गे पुन्हा क्रांती चौक येथे समारोप करण्यात आला. नाशिक पश्चिम हा युतीचा बालेकिल्ला असून युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासाठी या भागात पोषक वातावरण असल्याची प्रतिक्रिया आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केली.
महायुतीचे उमेदवार हेमंत अप्पा गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज प्रभाग क्रमांक 8मध्ये प्रचार रॅलीची सुरुवात केलेली आहे. इथे गंगापूर गाव असेल, त्याचबरोबर पाईपलाईन रोड असेल किंवा आनंदवली हा भाग असेल, प्रभाग 8 हा तसा पूर्ण चारही नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळे इथे प्रचार करताना काही अडचण अशी वाटत नाही, कारण लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला मिळतो आणि लोक आनंदाने स्वागत करत आहेत. त्यामुळे नक्कीच प्रभाग 8मधून चांगला असा लीड इथे मिळेल अशी मला खात्री आहे.
प्रभाग 8मध्ये सर्व नगरसेवक हे शिवसेनेचे असून या प्रभागात हेमंत गोडसे यांना विक्रमी मताधिक्य देऊ असा मानस विलास शिंदे यांनी व्यक्त केला आहे. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.
17व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारामध्ये सर्वाधिक आघाडी या प्रभागाने घेतलेली आहे. आज या ठिकाणी या प्रचार फेरीच्या निमित्ताने सीमाताई हिरे, संतोषजी गायकवाड, नयना गांगुर्डे तसेच आमच्या बेंडकुळेताई हे चारही नगरसेवकांनी संपूर्ण ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ही संपूर्ण रॅलीला सुरुवात होऊन हा संपूर्ण परिसर हा सर्वजण आम्ही स्वयंस्फूर्तीने फिरणार आहोत आणि ह्या भागातले नागरिकसुद्धा उत्स्फूर्तीने या ठिकाणी मतदानाला जातात, मतदानामध्ये भाग घेतात आणि त्याचा सार्थ या प्रभागाचं नेतृत्व करत असताना नागरिकांचा मला अभिमान आहे. आणि या ठिकाणी सर्वात जास्त लीड मागच्या वेळेस आपण बघितलं असेल की पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून साधारणतः 97,000 मतं ही हेमंत गोडसेंना मिळाली होती आणि समोरच्या उमेदवाराला ही 40,000 मतं मिळाली होती, म्हणजे 57,000चा लीड या ठिकाणी दिला गेला होता. परंतु हे सर्वात जास्त रेकॉर्ड सहाही विधानसभापेक्षा होतं आणि आमचं रेकॉर्ड आम्हीच परत नव्याने येत्या 29 तारखेला मोडू अशी आम्हाला खात्री आहे आणि या भागातून सर्वाधिक लीड हेमंत गोडसेंना असेल.